तर गाठी भेटींनी एकंदरीत दिल्लीचा आजचा दिवस गाजलेला आहे. दिल्ली गजबजतीये ती महाराष्ट्रातल्या नेत्यांमुळे. एकीकडे एकनाथ शिंदेंनी आज पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांची भेट घेतली, दुसरीकडे माजी मुख्यमंत्री uddhav Thackeray तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यासाठी दिल्लीत पोहोचले. इंडिया आघाडीची बैठक आहे आणि या बैठकीला uddhav Thackeray उपस्थित राहतील, पण त्याचसोबत आगामी निवडणुकांसाठीची रणनीती आखण्यासाठी उद्धव ठाकरेंनी दिल्लीवारी केल्याचं दिसून येत आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचं दिल्ली विमानतळावर पक्षाच्या खासदारांनी स्वागत केलं. uddhav Thackeray दिल्ली दौऱ्यात इंडिया आघाडीतल्या नेत्यांची भेट घेणार आहेत. इंडिया आघाडीच्या बैठकीत सुद्धा ते सहभागी होतील. खासदार शरद पवारांची uddhav Thackeray भेट घेणार आहेत. सात ऑगस्टला खासदार संजय राऊतांच्या निवासस्थानी uddhav Thackeray एक पत्रकार परिषद घेतील. मग सकाळी अकरा वाजता संसदेमधल्या पक्ष कार्यालयाला ते भेट देतील. दुपारी उद्धव ठाकरेंच्या राजकीय गाठीभेटी नियोजित आहेत. तर संध्याकाळी राहुल गांधींनी आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला आणि इंडिया आघाडीच्या बैठकीला uddhav Thackeray उपस्थित राहतील. uddhav Thackeray त्यांच्या पक्षातल्या खासदारांसोबत स्वतंत्र बैठक घेऊन संसदेचं अधिवेशन आणि आगामी निवडणुकांसंदर्भातल्या रणनीतीबद्दल चर्चाही करतील.
uddhav Thackeray हे मुंबईतून इथे दोन दिवसासाठी, तीन दिवसासाठी येत आहेत. राहुल गांधींबरोबर त्यांची बैठक आहे, इंडिया आघाडीची बैठक आहे, महत्त्वाच्या विषयावर चर्चा होईल. आज संध्याकाळी इथे शिवसेनेच्या खासदारांची महत्त्वाची बैठक होईल. त्यानंतर कदाचित आज ते माननीय शरद पवार साहेबांनाही भेटण्याची शक्यता आहे संध्याकाळनंतर. अशा बैठका त्यांच्या ठरलेल्या आहेत.
इंडिया आघाडीच्या बैठकीत महाराष्ट्रातल्या राजकारणाविषयी चर्चेची शक्यता आहे. बैठकीत आगामी निवडणुकीतल्या जागा वाटपाचा मुद्दा महत्त्वाचा असेल. त्या सोबतीनं uddhav Thackeray आणि राज ठाकरेंचे पक्ष सोबत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे राज ठाकरेंचा इंडिया आघाडीमध्ये प्रवेश होऊ शकतो का, हाही मुद्दा चर्चेला येऊ शकतो. सरकारच्या विरोधात कोणते मुद्दे उचलून धरता येतील याबद्दलही चर्चेची दाट शक्यता आहे.
uddhav Thackeray यांच्या बैठकांचा कार्यक्रम मोठा दिसतोय, कारण ते शरद पवार यांची भेट घेत आहेत, नंतर राहुल गांधी यांच्याकडे जात आहेत. तर एकंदरीतच uddhav Thackeray यांची पुढची वाटचाल, शिवसेना आणि मनसे यांचे संबंध, त्यानिमित्ताने महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, तिथे होणाऱ्या संभाव्य युतीबाबतची चाचपणी, हे सगळे मुद्दे या निमित्ताने चर्चेले जातील अशी अपेक्षा आहे.
तर उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा आणि इंडिया आघाडीनं कितीही बैठका घेतल्या तर काहीही फरक पडणार नाही अशी खिल्ली सत्ताधाऱ्यांकडनं उडवली जाते.
दोघेही आपल्या सहकाऱ्यांना भेटतायत. आमचे शिंदे साहेब पीएम साहेबांना भेटतायत आणि उद्धवजी त्यांचे सहकारी राहुल गांधी यांना भेटतायत.
गेल्या काही दिवसांमध्ये uddhav Thackeray आणि संजय राऊतांनी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. मात्र आता उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यामुळे इंडिया आघाडीला बळ देण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं स्पष्ट होत आहे. Bureau report, news eighteen Lokmat.